हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की विषय काय आहे, तरीही सांगते. नवजात बाळाला सारखा कफ का होतो? नवजात बाळाला श्वास घेताना कोंडल्यासारखं वाटतं, छाती गरगर का करते, याची कारणे आणि उपाय याचा हा थोडक्यात व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना या व्हिडिओची खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तर पोचवाच. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या लहान नवजात बालकाला सतत सर्दी, खोकला किंवा कफ होतो कशामुळे? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नवजात बालाची इम्युनिटी सिस्टीम ही खूप कमजोर असते. लहान बाळांच्या संपर्कात जर कोणी आजारी व्यक्ती आला तर आपल्या या लहान बाळाला लगेच सर्दी खोकला पकडतो. हे पहिलं कारण झालं. दुसरं कारण म्हणजे घरात अगरबत्ती, धूप, दिव्यांचा वास किंवा मॉस्किटो रिपेल्सचा जो वास असतो, त्याचसोबत घरात एखादा पाळीव प्राणी असेल तर त्याच्या संपर्कानेही बाळाला सर्दी खोकला होऊ शकतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे सततचं बदलणारं हे वातावरण, कधी थंडी कधी गरमी, अशा या वातावरणाच्या बदलांमुळेही तुमच्या या लहानग्यांना सर्दी खोकला किंवा कफचा त्रास होऊ शकतो. चौथी गोष्ट म्हणजे आपण ज्या वेळेला बाळाला फीडिंग करतो, आईचं दूध पाजतानाच्या काही पोझिशन अशा चुकीच्या असतात की दूध पाजतानाचं दूध हे बाळाच्या श्वसन नलिकेकडे ढकललं जातं आणि ते तिथे अडकून बाळाला कफ आणि सर्दीचे त्रासेस होतात. आता समजा जर घरात सततची धूळ असेल तर या धुळीच्या संपर्कात येऊनही बाळाला सर्दी खोकल्याचा त्रास होतो. बाळ ज्या रूममध्ये राहते ती रूम अति थंड असेल, त्या रूममध्ये AC किंवा पंख्याचा सततचा वापर केला जात असेल आणि बाळाला अंगडं टोपडं घातलं जात नसेल तर बाळाला सर्दी खोकला आणि ती सर्दी मुरून मुरून छातीत कफ होण्याचा त्रास संभवतो. आता या कफापासून बाळाला आराम कसा द्यायचा? पहिली गोष्ट म्हणजे आपण नवजात बालकांना शेक दिला पाहिजे. बाळाला आंघोळीनंतर ओव्याची धुरी दिली जाते, तिनेही कफ मोकळा होतो. संध्याकाळी झोपायच्या आधीही अशी धुरी बाळाला दिली तर बाळाचा कफ लवकर मोकळा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे आजारी लोकांच्या संपर्कात बाळ येणार नाही याची काळजी घ्यावी. बाळ झोपतंय ती रूम उबदार ठेवावी.
ज्या रूममध्ये आहे त्या रूममध्ये धुळीचा, अगरबत्ती किंवा पाळीव प्राण्यांचा संपर्क येणार नाही याचीही काळजी घ्यावी. नवजात बालकासाठी आपण मोहरीची उशी वापरू शकतो, जेणेकरून बाळाला सर्दी, खोकला, कफ यासारखे त्रास होत नाहीत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला फिडिंग करताना बाळाची पोझिशन बदलून फिडिंग करावं आणि व्यवस्थित ढेकर काढावा. लक्षात घ्या, तुमच्या लहानग्यांना जर सर्दी खोकला झाला असेल आणि बाळाला कफ होऊ नये यासाठी खबरदारी घेणे गरजेचे आहे, नाहीतर सर्दी खोकला निमोनियामध्ये बदलून तुमच्या या नवजात बालकाला खूप जास्त त्रास होण्याची शक्यता आहे. आशा करते की तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. Thank you.